नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी कारलं. कारल्यात ओतणार आहे ताक. तर हे पहा, तारल्या कारल्या ताक ओतून कशी रेसिपी बनते ती अगदी सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. तुमचं कारलं कडू जरासुद्धा होणार नाही. तर कारल्यात ताक ओतून पहा तुम्ही. तर मी पहा पुढे आता काय करते, कशा पद्धतीने कारले घेणार आहे. मी अर्धा किलो कारले घेतलेली आहेत आणि ते आता कापून घेणार आहे. ही सर्व कारले अर्धा किलो आहेत, धुवून घेतलेली आहे स्वच्छ पहिली. आता ही कापण्याची पद्धत दाखवते पहिली. हे बघा, अशी घ्यायची, अशी कापून घ्यायची कारली. मागचं पुढचं सर्व काढायचं. कवळी आहे छान कारली. आणि हे अशी सर्व कारल्यांचं मी काढून घेते आणि नंतर मग काय करायचे ते तुम्हाला दाखवते पुढे. एक पण कारलं आतमध्ये लाल नाही आहे पहा, पूर्ण कवळी कवळी कारली आहे आणि गा गावरान कावळी कारली आहे ती. का की दुसरी असतात ना ती लांबडी, ती इंग्लिश कारली असतात. तसे ही काटेरी व हिरवीगार वा कारली आहेत ना, ती गावरान असतात. ही छान लागतात, चवीला पण छान असतात. त्याच्यामुळं अशा पद्धतीनेच तुम्ही घेत जा कधी घ्यायचं असलं तर. तर इथलं मधलं बी असतं ना, तो गर असतो ना बीचं, तो संपूर्ण काढायचा आहे आपल्याला आणि मोकळी करायची आहेत कारली. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, सर्व मी कारल्यांचं काढून घेते पहिले. ही कारली तुमच्याकडे जर केली अशा पद्धतीने जर केली तर तुमच्या घरात न खाणारी लोकं पण आवडीने खातील. कारलं तर कडू होणारच नाही. आणि ही मी घालणार आहे ना जिन्नस, तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय घालणार आहे ना, त्याच्यामुळं कारलं तुमचं कडू होणार नाही. मी ही कारली ना उकडणार ना काही करणार. तर पहा तुम्ही अगदी अशाच पद्धतीने डायरेक्ट मी बनवणार आहे. तर नक्कीच पहा कशा पद्धतीने बनवणार आणि कुठले मसाले वापरणार आहे ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर कळेल. तर मी संपूर्ण कारल्यातलं बी काढून घेतलेलं आहे आणि अशी मोकळी कारली केलेली आहे. पहा अशी मोकळी करून घ्यायची. पहा मग ही कारली आपले मिठाचं पाणी केलेलं आहे, मिठाच्या पाण्यात टाकून द्यायची कारली. हे पहा मीठ टाकलेलं आहे, थंड पाणी आहे, गरम नाही. आणि थंड पाण्यात अशी सोडून द्यायची. सर्व मी कारली त्या थंड पाण्यात सोडून देते, म्हणजे याच्यातलं थोडा कडूपणा पण निघून जातो आणि मिठाने चव पण येते छान, मुरतं पण मीठ त्याच्यामध्ये. मग थोडा वेळ आपल्याला बाजूला का ठेवून द्यायची तशीच. आता मसाला पाहूया. शेंगदाणे घेतलेले आहेत मूठ भरून. इथे लसूण पण बराचसा घेतलेला आहे मी, चांगल्या दोन कांड्या सोलून. खोबरं अर्धी वाटी घेतलेली आहे, सुकं खोबरं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे वाटून घ्यायचं. बारीक पण नाही वाटायचं, जाडसरच वाटायचे बघा, अशा पद्धतीने वाटलेलं आहे. आता हे घेते मी, एक ताट घेते, हे ताटात टाकून घेते सर्व. सर्व घ्यायचं पुसून भांड्याचं व्यवस्थितशीर.
कांदा एक बारीक कापलेला होता तो टाकलेला आहे. तर काय काय मसाले वापरते लक्ष द्या जरा व्हिडिओवर. इथे माझ्याकडे थोड छोटीशी कैरी होती ती पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये. छोटीशी खाप होती त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत ते टाकलेले आहेत. तुमच्याकडे असली तर टाका, नसली तर नाही टाकले तरी चालेल. इथे मालवणी मसाला मी दोन चमचे घालते. इथे मी धणे पावडर घातलेली आहे एक चमचाभर, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि कोथिंबीर चांगली मूठभर घातलेली आहे, म्हणजे अर्धी वाटी कोथिंबीर होती चिरलेली ती टाकलेली आहे. इथे मीठ टाकायचे चवीनुसार. आता आपण आपण टाकायचे त्याच्यामध्ये दोन चमचे तेल. तेल टाकल्यामुळे कसं मसाला एकजीव होतो आणि सर्वीकडे लागतं ते तेल, ते कांदा सर्व सर्व काही मिक्स होतं त्याच्यामुळं. थोडंसं दोन स्पून असतात ना ते तेल घालायचं त्याच्यावर, म्हणजे मसाल्याचं एकजीव झाल्या पाहिजे म्हणून ते सर्व करायचं असतं. तर हे झालेलं आहे आपलं एकजीव. हे पहा अशा रीतीने मसाला तयार झालेला आहे आपला. आता हे कारली आहेत ना अशीच घ्यायची स्वच्छ आणि हे आणि हे बी भरून घ्यायची कारली आपल्याला. बघा अशा पद्धतीने भरून घ्यायची, दाबून चांगला मसाला भरायचा त्याच्यात, निघाला नाही पाहिजे तो. हे सर्व मसाला मी दाबून व्यवस्थित भरते, का की कारल्यामध्ये स्वाद उतरला पाहिजे मसाल्याचा पण, म्हणून व्यवस्थित पहिलं दाबूनच भरायचं त्याच्यामध्ये. आणि ही कारली म्हणजे कोणीही खाऊ शकता, लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारी ही कारली आहे. अशा पद्धतीने केली तर तुमच्याकडं नसेल खात तर ती खाणारच आवडीने. तर इथे मी सर्व मसाला वाट भरून घेतलेला आहे आणि आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे, जास्त काही मेहनत नाही. इथे बघा एक पळीभर तेल टाकलेलं आहे. चांगलं तेल तापून द्यायचं, नंतर मोहरी टाकायची. मोहरी थोडीशी फुलल्यानंतर जिरं टाकायचं. हे पहा छान असे दोन्ही पण फुलले पाहिजे ना आता व्यवस्थितशीर.
मग आपली कारली आहेत ना ती द्यायची सोडून त्याच्यात, सर्व काही सोडून द्यायची कारली त्याच्यामध्ये, पूर्ण ओतली तरी चालेल, अशी ओतून द्यायची. आपल्याला मसाला काही निघणार नाही तो बाहेर. आणि उरलेला थोडासा मसाला होता तो पण त्याच्यावर सोडून द्यायचा, तर की वरून पण लागणार थोडा थोडा मसाला, म्हणून थोडासा त्याच्याकरता जास्तच मसाला करायचा, थोडा थोडा राहायला पाहिजे मसाला आपला. हे सर्व असं मिक्स करायचं, छान असं हलवत राहायचं सारखं. मैत्रिणींना बऱ्याच वेळा तुम्हाला कारल्याचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत आणि प्रत्येक कारली खूप छान झालेली आहेत. तर इथे पहा तुम्ही आता दोन तीन मिनटं ठेवणार आहे मी, दोन तीन मिनटांनी परत काढणार आहे. दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि आता ही अशी परत एकदा उलटी पालटी करायची आपल्याला. हे पहा अशी छान उलटी करायची, रंगही छान दिसायला लागलेला आहे त्याचा, मस्त दिसते बघा कारली आत्ताच अजून शिजल्यावर किती छान दिसणार आहे. तर इथे पहा आता मी हे आपण ताक घेतलेलं आहे ना वाटीभर, ते ताक ओतायचे आपल्या याच्यावर. तर हे पहा मी कशा पद्धतीने ताक ओतते पहा. आता गॅस फास्ट करायचा, स्लो करायचा नाही ताक ओतताना, मस्त ताक ओतून द्यायचं त्याच्यावर छान असं. आणि ताकाने तुमच्या कारल्याची चव तर वाढणारच आहे आणि स्वाद पण वाढणार आहे, कडू होणार ना तर नाहीच. म्हणून या पद्धतीने बघा अशा पद्धतीने करायचं, अगदी रसरशीत कारली बनणार आहे तुमची, छान अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी कारली होणार आहे. पूर्ण व्हिडिओ थोडा राहिला आहे, थोडा छोटा व्हिडिओ आहे तर पूर्ण व्हिडिओ पहा. मस्त हलवून घ्यायचं, उलटं पालटं करत राहायचं, त्याचं एकजीव झाला पाहिजे कामा सर्व ता ताकाचा आणि त्या मसाल्याचा कारल्याचा, छान असं हलवत राहायचं. हे पहा छान एकजीव झालेला आहे आपला. आता मी हे ह्याच्यावर आता पाच मिनटं झाकण ठेवायचं, पाच हलवायचं नाही काय नाही, स्लो गॅस करायचा आणि पाच मिनटं झाकण ठेवून नंतर पाहायचं. बिलकुल इकडे तिकडे हलवायचं नाही, स्लो एकदम गॅस करायचा, मिडियम ठेवायचा, एकदम बारीक झिरोवर म्हटलं तरी चालेल. आणि पहा आता पाच मिनटं झाले, पहा रसरशीत कारली तयार झालेली आहेत, पूर्ण शिजली पण आहेत आणि छान रंगही आलेला आहे त्याचा. मसाले खूप छान असल्यामुळं रंग छान येतो त्या मस्त त्याचा, कुठल्याही रेसिपीला खूप छान रंग येतो. तर हे पहा किती रसरशीत कारली, अगदी पहा पाहताच वाटतं का नाही खावं म्हणून. तर अशा रीतीने बनवून पहा एकदा ताक घालून कारलं खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं आणि कडू तर होणारच नाही, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत खाणार ही कारली, एवढी छान कारली बनतात. तर आता मी तुम्हाला काढून दाखवते, प्लेटमध्ये येतात तुम्हाला पहा कशा पद्धतीने अगदी रसरशीत ही कारली. खरंच भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तुम्ही कशाबरोबर खा, तोंडी लावण्यासाठी, ताटाची शोभा वाढवण्यासाठी तर फार छान. तर पहा, आवडली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसे वाटले आणि कुठून पाहताय मैत्रिणींनो. तर चला बाय, परत भेटूया.